जय माता दी, जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. अतिशय वादांकित असा वाटू शकणारा मुद्दा आज आपण घेतलेला आहे. तो मुद्दा असा की शिर्डीचे जे संत साईबाबा होते, तर हे साईबाबा नेमके जातीने हिंदू होते की मुस्लिम होते, त्यांचा नेमका धर्म कुठला, त्यासोबतच साईबाबाची पूजा हिंदू लोकांनी करावी का, आणि जर करत करायची नसेल तर म्हणजे हिंदू लोक साईबाबाची पूजा करतात, नेमकं त्यांच्याबद्दल काय संदेश आहे. मुळामध्ये हा प्रश्न बऱ्याच दिवसांपासून मला विचारला जातोय. आपल्या चॅनलवरती मागे एका आपल्या चॅनलच्या दर्शकांनी कमीत कमी चार ते पाच वेळेला ही कमेंट टाकली होती की सर साईबाबा हिंदू की मुसलमान, आणि त्यांनी हिंदू लोकांनी त्यांची पूजा करावी का, याबद्दल तुमचं मत सांगा. मी तीन वेळेला ती कमेंट डिलीट केली. चौथ्यांदा त्या व्यक्तीने टाकलं की सर तुम्ही साईबाबावरती बोलायला भीता का, भीत असाल तर मग बोलू नका. मी ती सुद्धा कमेंट डिलीट केली. परंतु आता नव्याने उपासना शिबिरामध्ये सुद्धा एका उपासकाने हा प्रश्न मला विचारला की सर मी साईबाबाचा भक्त आहे, साईबाबाची सेवा करतो, परंतु इतर हिंदू मित्रमैत्रिणी मला म्हणतात की ते मुसलमान होते, ते फकीर होते आणि मुसलमानांच्या देवाची तू सेवा करतोस, मग तुला आई अंबाबाई, खंडोबा, हिंदू देवी देवतांची पूजा करायचा अधिकार राहिलेला नाही. तर सर तुम्ही जे बोलाल ते ब्रह्मवाक्य, तुम्ही यावरती बोला. मुळामध्ये बघा, साईबाबा असो, गजानन महाराज असो, स्वामी समर्थ असो, इकडे धनकवडीचे शंकर महाराज असो किंवा इतर काही अवलिये असो, या अवलियांबद्दल बोलण्या एवढा मी निश्चितच मोठा नाही किंवा मी त्यावर स्वतःला मोठा मानत नाही, पण माझा स्वभाव परखड आणि रोखठोक बोलण्याचा आहे. तर मी रोखठोक पद्धतीनुसारच आज या विषयाला या ठिकाणी पूर्णविराम देतो, म्हणजे माझ्यातर्फे समाप्ती देतो. पहिला प्रश्न की साईबाबा हिंदू होते की मुसलमान? बघा, साईबाबांचा जन्म कुठे झाला याबद्दल काही वादांकित स्थानं आहेत. काय एका गावाचं नाव सांगितलं जातं, त्या गावाच्या ठिकाणी साईबाबाचं मंदिर आहे, तिथे साईबाबाच्या आईवडिलांचं घर दाखवण्यात येतं, त्यांचा वाडा दाखवण्यात येतो. परंतु काही जण त्या गोष्टीला सपशेल नाकारतात. ते म्हणतात की साईबाबा तर प्रगट झाले होते, त्यामुळे त्यांचं जन्मस्थळ असणं शक्यच नाही. म्हणजे साईबाबाचा जन्म नेमका त्या गावात झाला की दुसऱ्या कुठल्या गावात झाला, ते जन्मले की ते प्रगट झाले, याबद्दल निश्चिंतता नाही. त्यामुळे साईबाबांची जात प्रामुख्याने आपल्याला या ठिकाणी ठरवता येणार नाही. आता जात ठरवता येत नाही, मग आता विषय आला धर्माचा. तर मी या ठिकाणी माझं वैयक्तिक मत मांडतो. हे माझं वैयक्तिक मत आहे, हे कोणाही धर्मविचाराने प्रेरित असं मत नाही. तर साईबाबा माझ्या मते मुस्लिम होते. त्याचं कारण असं की बघा, जसा वेश तसा भेष आणि तसा देश. आता साईबाबाचा जो वेश आहे तो पूर्णपणे मुस्लिम फकीराचा वेश आहे. मुस्लिम फकीरासारखा अंग घोळ पायघळ ते अंगरखा ते त्या ठिकाणी घालतात. त्यासोबतच डोक्याला ते कफनी बांधतात. त्यासोबतच त्यांची जी दाढीची ठेवण आहे किंवा त्यांची जी बसण्याची पद्धत आहे ती मुस्लिम फकीरांच्या पद्धतीनुसार आहे. साईबाबाचा एक ओरिजिनल फोटो म्हणून फेसबुकवरती फिरवण्यात येतो की हा फोटो साईबाबाचा ओरिजिनल फोटो आहे. त्या फोटोमध्ये ते जे बसलेले आहे, त्यांचं जे रूप आहे, त्यांचा जो त्या ठिकाणी स्व शरीराची ठेवण आहे, तर त्यांच्या पेहरावावरून म्हणजे त्यांच्या वेशावरून भेषावरून ते त्या ठिकाणी सरळ सरळ मुस्लिमच वाटतात. त्यामुळे हे माझं स्पष्टच मत आहे की साईबाबा हे मुस्लिम होते. दुसरा विषय म्हणजे सांगण्यात येतं की साईबाबा म्हणत होते की सबका मालिक एक. पण मी या गोष्टीचं खंडन करतो. मी जे वाचलं, आता मी जे पुस्तक वाचलं ते नेमकं खरं की खोटं मला माहीत नाही, पण त्यात दिलेलं आहे की साईबाबा सबका मालिक एक असं ब्रीदवाक्य नव्हते म्हणत, तर ते म्हणायचे अल्लाह मालिक एक, म्हणजे सर्व जगाचा अल्लाह एकटा मालिक आहे. आता अल्लाह मालिक एक याला जर आपण मुसलमानांच्या कलम्यामध्ये त्या ठिकाणी ट्रान्सलेट केलं तर मुस्लिम लोक त्या ठिकाणी कलमा पडतात ला इलाहा इलल्लाह मोहम्मद रसुलिल्लाह. याचा अर्थ काय की संपूर्ण जगामध्ये अल्लाह हा एकटाच पूजनीय आहे आणि मोहम्मद पैगंबर हे त्याचे प्रेषित आहे म्हणजे दूत आहे. म्हणजेच काय तर अल्लाह एकमेव जगाचा मालक हाच मुस्लिम धर्माचा कलमा आपल्याला सांगतो. तर अल्लाह मालिक एक हे साईबाबाचं वाक्य आपल्याला त्याच दिशेकडे अर्थनिष्पत्ती सांगतं. म्हणजेच त्या ठिकाणी भलेही ते गीता वाचत होते, भलेही गीतेचे श्लोक बोलत होते, भलेही ते संस्कृत फार चांगल्या पद्धतीनुसार जाणत होते किंवा त्याबद्दल दाखले देत होते, तरीसुद्धा त्यांचा पेहराव मुस्लिम आहे. ते त्या ठिकाणी अल्लाह मालिक एक म्हणतात, म्हणजे त्या ठिकाणी ते मुस्लिम धर्माच्या कलम्याला इनडायरेक्टलीपणे आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत. आणि तिसरा विषय सांगायचा झालेला असल्यास त्या ठिकाणी साईबाबांनी काही पद्धतीनुसार पुलाव बनवले, ज्या पुलावासाठी त्या ठिकाणी काही प्राणीची बळी देण्यात आला, कुर्बानी देण्यात आली. अशा पद्धतीची सुद्धा एक फेसबुक पोस्ट मी वाचली होती. परंतु या फेसबुक पोस्टचा मी कुठल्याही प्रकारे पाठपुरावा करत नाही किंवा त्याबद्दल ते खरंच असावं अशी ग्वाहीसुद्धा देत नाही. कारण असं आहे, जे काही साईबाबाचं चरित्र लिहिलं गेलं हे आजकालच्या लेखकांनी लिहिलं. साईबाबांचं चरित्र लिहिलं गेलं गेल्या चाळीस ते पन्नास वर्षांमध्ये. त्यांचे उपवास तर हल्ली आता सुरू झालेले आहे. त्यामुळे जे कोणी लेखक असतील हे लेखक काही साईबाबाच्या काळातील नव्हे, तर हे आत्ताच्या काळातील आहे. मग तत्कालीन जे काही त्या ठिकाणी असणारे त्यांच्या कानावरती काही खबरी असतील, काही स्थानिक जुने लोक असतील, काही आजूबाजूच्या क्षेत्रातील लोक असतील किंवा साईबाबाच्या जुन्या भक्तांनी काही टिपण लिहून ठेवले असतील, या टिपणीचा आधार घेत, जुन्या लोकांचा आधार घेत अशा पद्धतीनुसार साईबाबाचं चरित्र हे अनेक लेखकांकडून अनेक पद्धतीनुसार लिहिल्या गेलं. त्यामुळे प्रत्येक लेखकाच्या लेखणीमध्ये आणि कथेमध्ये थोडा थोडा फरक आपल्याला आढळतो. त्यामुळे कुठल्या लेखकाचं मत ग्राह्य धरावं हा सुद्धा संशोधनाचा विषय.
परंतु मी माझं मत स्पष्टपणे सांगितलं की साईबाबा मुस्लिम होते हे माझं मत आहे, मी याच्यावर ठाम आहे. आता दुसरा विषय म्हणजे मग ते त्यांची पूजा हिंदू लोकांनी किंवा इतर धर्मीयांनी करावी की न करावी. तर बघा, कोणाची पूजा करायची आणि नाही करायची हा ज्याचा त्याला पूर्णपणे अधिकार आहे आणि हा अधिकार आपल्याला माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानाद्वारे मिळालेला आहे. भारतामध्ये आपल्याला कुठेही जाण्याचे, येण्याचे, फिरण्याचे, व्यवसाय करण्याचे, भाषण करण्याचे आणि उपासना करण्याचे स्वातंत्र्य मिळालेले आहे. आपण आपल्या इच्छेनुसार, धर्मानुसार, पंथानुसार किंवा आपल्या परंपरागत मान्यतेनुसार त्या ठिकाणी आपल्याला असणाऱ्या इष्ट संताची, देवाची त्या ठिकाणी पूजा उपासना करू शकतो. मग जर भारतीय संविधानाने आपल्याला हा उपासनेचा अधिकार दिला तर त्या ठिकाणी जे कोणी साईबाबाची भक्ती करत असतील, सेवा करत असतील किंवा त्यांना मानत असतील तर अशांना रोखण्याचा कुठलाही अधिकार आपल्याला नाही किंवा जे साईबाबाचे विरोधक असतील त्यांना सुद्धा नाही. कारण ज्यांना साईबाबाला शरण जायचं ते तुमचा विरोध केला तरी जातील, तुम्ही विरोध नाही केला तरी जातील. तुमच्या विरोध करण्याने कोणी आपलं इष्टदैवत, इष्टसंत यांची सेवा सोडत नसतं. दुसरा विषय म्हणजे साईबाबा अनेकांच्या नवसाला पावतात अशी आख्यायिका आहे. साईबाबा अनेक भक्तांसाठी धावून जातात अशी आख्यायिका आहे. बरेच जण सांगतात की आम्हाला संकट काळामध्ये साईबाबाच्या नावाचा जप केल्यानंतर अनुभूती आल्या, स्वप्नामध्ये दृष्टांत आले किंवा शिर्डीची वारी केल्यावर आमचे अमके अमके रोग दूर झाले, अमके अमके नवस पूर्ण झाले. मग हे बघा, आज मोठ्या प्रमाणावरती हिंदू समुदाय हा अनेक दर्ग्यांवरती सुद्धा फिरतो. मला तर त्या ठिकाणी कमाल वाटते. आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध असणारा दर्गा म्हणजे हजरत सैलानी बाबाचा दर्गा. या हजरत सैलानी बाबाच्या दर्ग्यावरती होळीच्या दिवशी मोठी यात्रा भरते. या यात्रेसाठी जाणारे सत्तर टक्के ते ऐंशी टक्के जनता ही हिंदूच असते. त्या ठिकाणी फक्त वीस ते तीस टक्के जनता ही मुस्लिम आहे, तर सत्तर टक्के जाणारे हिंदूच आहे. ज्यांच्या अंगात सैलानी बाबाची सवारी भरते असेही जास्त प्रमाणात हिंदू आहे. ज्यांनी स्वतःच्या घरी सैलानी बाबाचे मजार बनवली, दर्गा बनवला, तेही मोठ्या प्रमाणावरती हिंदूच आहे. आणि कितीही विरोध केला किंवा कितीही धर्मजागृती केली तरी सैलानी बाबाचं वेड काही भक्तांच्या मनावरून उतरलेलं नाही. त्याबरोबरच असे अनेक दर्गे आहेत जिथे हिंदू समुदाय मोठ्या प्रमाणावरती जातो. आता या ठिकाणी जालना जिल्ह्यामध्ये असणारा सकलादी बाबाचा दर्गा असेल, नगर जिल्ह्यामध्ये मिरावली शाह बाबाचा दर्गा असेल, त्या ठिकाणी असणारा आपला नागपूरचा जे आपले अवलिया होते त्यांचा दर्गा त्यांचा दर्गा असेल किंवा अजमेर शरीफचा जो हे आहे ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांचा दर्गा असेल, अशा अनेक दर्ग्यांवरती हिंदू लोक मोठ्या प्रमाणावरती जातात, तेथील प्रसाद खातात, तिथे दक्षिणा चढवतात आणि दर्ग्यावरती जाणारी जवळजवळ पन्नास ते साठ टक्के दक्षिणा म्हणजेच पैसा हा फक्त हिंदूंच्या खिशातून जातो. मग त्या ठिकाणी आपण उघडपणे त्या हिंदूंचा विरोध करत नाही. मग जर कोणी त्या साईबाबाला मानत असेल, सेवा करत असेल तर माझ्या मते आपल्याला त्यांना अडवण्याचा सुद्धा अधिकार नाही.
आपल्याला पटत नाही ना, मग आपण त्यांचं दर्शन घेऊ नये. आपल्याला पटत नाही तर आपण साईबाबाच्या शिर्डीच्या दर्शनासाठी जाऊ नये, त्यांचा ग्रंथ वाचू नये, त्यांचे उपवास पकडू नये, त्यांचे फोटो लावू नये. परंतु आपल्याला पटत नसेल पण दुसरा जर कोणी करत असेल तर त्याला रोखणं हे सुद्धा योग्य नाही. दुसरा मुद्दा म्हणजे मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की जातीवरून, पंथावरून आणि धर्मावरून एखाद्या व्यक्तीचं मूल्यमापन करणं हे सुद्धा चुकीचं ठरेल. जसं मी तुम्हाला सांगतो, त्या ठिकाणी आता ह्या लॅटेस्ट काळातील उदाहरण द्यायचं झालं तर एक त्या ठिकाणी ताजुद्दीन महाराज म्हणून एक मुस्लिम वारकरी कीर्तनकार, ज्यांचं कीर्तन खूप छान झालं, तर या ताजुद्दीन बाबा किंवा ताजुद्दीन महाराजांनी छानपैकी कीर्तन केलं आणि कीर्तन करत असतानाच त्यांनी स्वतःचा देह सोडला. आता मुस्लिम जातीमध्ये जन्मलेले, मुस्लिम धर्मामध्ये जन्मलेले ते वारकरी, आता त्या वारकऱ्यांनी नंतर तुळशीची माळ घातली, भागवत धर्माचा म्हणजे वैष्णव संप्रदायाचा स्वीकार केला, पंढरपूरच्या वाऱ्या केल्या, ते पंढरपूरच्या विठ्ठलाचे कीर्तनकार झाले. कीर्तनाद्वारे त्यांनी हजारो हिंदूंमध्ये समाज प्रबोधन केलं आणि हजारो हिंदूंमध्ये समाज प्रबोधन करून कीर्तन करता करता हातामध्ये टाळविना असताना देह सोडला. तर या ताजुद्दीन बाबांना हिंदू पद्धतीनुसारच त्यांचा अंत्यविधी करण्यात आला. म्हणजेच काय की त्यांना हिंदू धर्माने सामावून घेतलं, कारण त्या ठिकाणी त्यांनी समाज प्रबोधनाचं कार्य केलं. दुसरा विषय सांगायचा झाला तर जे त्या ठिकाणी शहागड नावाचं स्थळ आहे, जे आपल्याला बीडला जाताना रस्त्याने लागतं, तर या शहागडला शहामुनी नावाचे एक मुस्लिम संत होऊन गेले. संत का म्हणतोय मी त्यांना, कारण त्यांनी हिंदू धर्माचा स्वीकार केलेला होता. तर अशा प्रकारे त्यांनी सिद्धांतबोध नावाचा ग्रंथ लिहिलेला आहे. हा सिद्धांतबोध ग्रंथ यामध्ये महादेवाची प्रचिती, महादेवाच्या लीला फार सुंदर पद्धतीनुसार वर्णन केलेले आहे. म्हणजे शहामुनी मुस्लिम पंथामध्ये, मुस्लिम धर्मामध्ये जन्माला आले आणि त्या ठिकाणी ते फकीर संप्रदायाशी संबंधित होते, परंतु त्यांना महादेवाची छंद लागला, भक्ती लागली आणि त्या ठिकाणी मग त्यांनी संपूर्ण स्वतःचं आयुष्य महादेवाच्या सेवेमध्ये समर्पित केलं. आजही त्यांची जी पिढी आहे ती हिंदू धर्माला फॉलो करते आणि त्यांनी सिद्धांतबोध नावाचा फार सुंदर ग्रंथ लिहिला, ज्या सिद्धांतबोधचं आज अनेक त्या ठिकाणी भाविक पठण करतात, म्हणजेच त्या ठिकाणी पारायणसुद्धा करतात. आपण त्यांनासुद्धा जातीच्या पंथाने किंवा चष्म्याने बघू शकत नाही. तिसरं उदाहरण सांगायचं झालं तर आमच्या सिंदखेड राजा तालुक्यामध्ये इथे जवळच एक टाका शिवणी नावाचं गाव आहे. या टाका शिवणी गावामध्ये त्या ठिकाणी एका मुस्लिम जातीच्या व्यक्तीने महादेवाची तपश्चर्या केली असं म्हणतात आणि मृत्यू झाल्याच्या नंतर त्यांची समाधी बांधण्यात आली आणि त्या समाधीच्या वरती शिवलिंग स्थापन करण्यात आलं. तर आज त्या मुस्लिम व्यक्तीची लोक शिव म्हणून पूजा करतात, शिवाचा अवतार म्हणून, शिवाचा भक्त म्हणून पूजा करतात आणि पूर्ण मानपान हा अगदी महादेवासारखाच त्या समाधीला दिला जातो. मांस, मटण, मदिरा इत्यादी खाऊन तिथे गेलेलं चालत नाही. आपण त्यांनासुद्धा त्या ठिकाणी मुस्लिम हिंदू या चष्म्याने तोलू शकत नाही. चौथं उदाहरण मी या ठिकाणी देतो. नांदेड जिल्ह्यामधील किनवट तालुक्यामध्ये असणाऱ्या माहूर गावामध्ये शेख फरीद बाबा दर्गा म्हणून फार प्रसिद्ध आहे. हे जे फरीद बाबा होते हे त्या ठिकाणी थोर दत्त उपासक होते, म्हणजे दत्ताचे सेवक होते. त्यांनी कट्टर दत्तभक्ती केली होती आणि साक्षात दत्तात्रय महाराज त्यांना दर्शन देऊन त्यांच्याशी वार्तालाप करत होते, बोलत होते. म्हणजेच काय की दत्त महाराजांनी सुद्धा मुस्लिमांना जवळ पकडलेलं आहे. त्यामुळे शेख फरीद बाबा दर्ग्यावरती दत्ताची आरती केल्या जाते. त्याबरोबरच जे आपला नाथ संप्रदाय आहे, नाथ संप्रदायाच्या नवनाथांच्या कबरी समाध्या या संपूर्ण मजार स्वरूपामध्ये असतात. म्हणजेच त्या ठिकाणी असणाऱ्या त्या पिराशी मुस्लिम पंथाकडे एक प्रकारे आपल्याला बोट दाखवतात. त्याबद्दलही कधीतरी आपण बोलूया. मग मुळामध्ये आपण त्या ठिकाणी हिंदू मुस्लिम असा चष्मा लावला नाही, मग नेमका तो साईबाबाच्या बाबतीमध्येच लावला पाहिजे असं काही गरजेचं नाही. माझं स्पष्ट मत आहे की ते त्या ठिकाणी मुस्लिम होते, त्यांचा पेहराव मुस्लिम होता, त्यांची वागणूक मुस्लिम पद्धतीची होती, परंतु ते त्या ठिकाणी श्रीरामाचं नाव कर घेत होते. त्या ठिकाणी ते संस्कृतमधले गीतेचे श्लोकसुद्धा बोलत होते आणि जे त्यांचे भाविक त्या काळामध्ये होते अशा अनेक भाविकांना त्यांनी कधी रामाच्या रूपामध्ये, कधी कृष्णाच्या रूपामध्ये, तर कधी विठ्ठलाच्या स्वरूपामध्ये दर्शन दिलं अशी कथा आढळते. ती खरी की खोटी हे तर मला माहीत नाही, कारण तेव्हा मीही नव्हतो, तुम्हीही नव्हता, परंतु भाविक मात्र त्याला सत्यकथा म्हणून स्वीकारत आहेत. आणि जर खरोखर असं दर्शन साईबाबांनी हिंदू भक्तांना दिलेलं असेल तर मग कुठे आपण त्यांच्यावरती मुस्लिम म्हणून शिक्का मारावा. त्यामुळे मला असं वाटतं आपली गंगा जमुना तहजबी अशी ही पद्धत आहे. म्हणजेच काय की आपण त्या ठिकाणी मुस्लिम, हिंदू, शीख, ईसाई, जैन, बौद्ध असा भेदभाव करता कामा नये. आपण सर्व एक आहोत, मनुष्य मात्र आहोत. जो परमेश्वराला मानतो, जो ईश्वराला मानतो, जो प्राणी मात्रांच्या समाजासाठी, समाजाच्या कल्याणासाठी झटतो, ते सर्वच आपले आहे. आणि मी सांगतो तुम्हाला, संतांना अवलियांना जात धर्म पंथ नसतो. अहो आपले संत सांगतात की वसुधैव कुटुंबकम, म्हणजे ही संपूर्ण वसुधा, ही संपूर्ण पृथ्वी हेच माझं कुटुंब आहे. मग त्यात हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध, जैन सर्व चाले आले की नाही. त्यामध्ये खाटकापासून कसायापासून तर संत मुनी आले, त्यामध्ये किडा मुंगी नागापासून ते वाघ, पशु पक्षी, हरिण, कासव सर्व आले. त्यामुळे वसुधैव कुटुंबकम ही संतांची शिकवण असते. अवघी विश्वची माझे घर अशी संतांची समजूत असते. त्यामुळे जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात अशा ज्ञानेश्वर माऊलींच्या उक्तीनुसार आपण संतांना जातीचं पातीचं लेबल लावू नये असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यामुळे साईबाबा जरी मुस्लिम असले किंवा मी त्यांना मुस्लिम मानतो, इतर जणही त्यांना मुस्लिम बरेच जण मानतात बरं का, तरीसुद्धा त्यांनी त्यांच्या भक्तांसाठी जे केलं, समाज कल्याणासाठी जे केलं, किंवा असं म्हणतात की शिर्डीला ज्या वेळेला महामारीचा फटका बसणार होता तेव्हा साईबाबांनी संपूर्ण शिर्डीचं रक्षण त्या ठिकाणी केलं असं म्हणतात. मग हे संपूर्ण शिर्डीचं रक्षण जर साईबाबांनी केलं असेल तर त्यांनी फक्त मोजून चार पाच मुसलमानांचंच रक्षण नाही केलं, त्यामध्ये अठरा पगड जातीचं रक्षण केलं. त्यामुळे संतांना, अवलियांना त्या ठिकाणी आपण अशा पद्धतीने जातीपातीच्या लेबलमधून बघू नये. हा, तुम्हाला पटत नसेल तुम्ही पूजा करू नका, माझ्यासुद्धा घरामध्ये साईबाबांचा कुठलाही फोटो नाही किंवा मी कधी शिर्डीला दर्शनासाठी जात नाही. पण त्याचा अर्थ असा नाही की मी साईबाबांना नाव ठेवतो किंवा मी त्यांचा विरोधक आहे. फक्त माझी श्रद्धा माझ्या नाथ संप्रदायावरती आहे, माझ्या शिवसंप्रदायावरती आहे, शाक्त संप्रदायावरती आहे. त्यामुळे मला आई अंबाबाई आणि खंडोबा, ज्योतिबा आणि माझा महादेव सोडून इतर देवी देवतांना किंवा इतर कुठल्या संतांना शरण जायला नाही आवडत. ती माझी एक स्वतःची समजूत आहे, त्यामुळे मी नाही करत. परंतु जे मानणारे असतील त्यांनी त्यांची सेवा करायला कुठलीही हरकत नाही. तर बऱ्याच दिवसांपासून जो वादांकित प्रश्न विचारण्यात येत होता त्याचा आज मी या ठिकाणी तपशीलवारपणे उत्तर दिलेलं आहे. आणि आपण भारतीय आहोत, आपल्या भारतीयांमध्ये तुम्हाला एक सांगतो, आता विषय थोडासा भरकटेल पण आठवला म्हणून सांगतो. अमीर खुसरो नावाचे एक त्या ठिकाणचे कवी होऊन गेले. या अमीर खुसरोने त्या ठिकाणी निजामुद्दीन औलिया या त्यांच्या गुरुबद्दल काही कविता रचल्या. तर त्यांनी स्वतःच्या गुरुला कृष्णाचा अवतार मानलं आणि त्यांचं एक प्रसिद्ध छंद आहे, गाणं आहे, ते गाणं आहे छाप तिलक सब छीनी रे तोसे नैना लगाईके. म्हणजे काय की फार सुंदर पद आहे, मला तर फारच आवडतं ते, कधीतरी एखाद्या वेळेला मी गाऊन व्हिडिओसुद्धा टाकेल. परंतु त्या पदाचा अर्थ असा आहे की छाप तिलक सब छीनी रे मोसे नैना लगाई के, छाप तिलक सब छीनी रे मोसे नैना लगाए के, नैना लगाए के मोरे नैनन में आई के, बात अधम कर दीनी रे मोसे नैना लगाई के. गोरी गोरी बैया हरी हरी चूड़िया, गोरी गोरी बैया हरी हरी चूड़िया, मोहे सुहागन की रे मोसे नैना लगाई के. काय आहे या गाण्याचा अर्थ? अमीर खुसरो जातीने मुस्लिम आहे आणि तो कवी लिहितोय की मला माझा जो गुरु आहे, माझा गुरु निजामुद्दीन औलिया हा भगवान श्री कृष्ण स्वरूप आहे आणि श्री कृष्ण स्वरूपी असणाऱ्या या माझ्या गुरुने माझ्यावर प्रेम कटाक्ष टाकला आणि मी त्याची प्रेमिका होऊन दिवाणी बनलेलो आहे. हिरव्या हिरव्या बांगड्या हातामध्ये घातलेला हात माझा ह्या कृष्णाने पकडलेला आहे आणि मला सुहागन केलं आहे, म्हणजे सुवासीन केलं आहे, म्हणजेच माझा पत्नी म्हणून स्वीकार केला आहे. मग त्या ठिकाणी त्यांनी कुठल्या प्रकारे हिंदू मुस्लिम तत्व पाळलं ते त्या ठिकाणी एखादा अरबी प्रसंगसुद्धा देऊ शकले असते, मुस्लिम प्रसंगसुद्धा देऊ शकले असते. त्यांनी त्या ठिकाणी स्वतःच्या गुरुला, जे स्वतः गुरुसुद्धा जातीने मुस्लिम आहे, चेला शिष्यसुद्धा जातीने मुस्लिम आहे, स्वतःच्या गुरुला हिंदूचा भगवान श्रीकृष्णाचा अवतार मानलं आहे की नाही. त्याबरोबरच एक मी मागे वाचलं होतं की एका संतांनी लिहून ठेवलेलं आहे, आगारे कागारे मोरी इतनी अरज तोसे चुन चुन खाईयो मांस.
खायू ना तो नैना मोरे, खायू ना तो नैना मोरे, पिया के मिलन की आस. याचा अर्थ की अरे कावळ्या, तू माझे डोळे खाऊ नकोस, मला माझ्या श्रीकृष्णाला बघायचं आहे. मुस्लिम माणसाने लिहिलेली ही ओळ सुद्धा भगवान श्रीकृष्णाला समर्पित आहे. सदारंग आणि अदारंग नावाचे दोन मुस्लिम त्या ठिकाणी असणारे लेखक होऊन गेले, ज्यांना त्या ठिकाणी मशीद खान आणि रजा खान अशी नावं होती. तर मशीद खान आणि रजा खान यांनी स्वतःला सदारंग आणि अदारंग ही नावं दिली आणि भगवान श्रीकृष्णाच्या अनेक सुंदर सुंदर त्या ठिकाणी गीतं लिहिली, चिजा लिहिल्या. त्यामुळे बिस्मिल्ला संग मैं खेलूंगी होरी म्हणजेच अल्लासोबत मी होळी खेळणार आहे. आणि मुस्लिम धर्मामध्ये मुळामध्ये रंगाला मान्यता नाही. तर संत हे जातीपाती धर्माच्या पलीकडे गेलेले असतात. त्यामुळेच मी तुम्हाला सांगतो, जे आपले अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज होते ते म्हणायचे, हम गया नहीं हम यही है. ते हिंदीमध्ये बोलायचे. मग आपण स्वामी समर्थांना ते वेगळ्या पंथाचे होते असं म्हणू नाही शकत. त्यामुळे संतांना त्या ठिकाणी जातीपातीचा लेबल लावू नये. तुम्हाला आवडत नसतील साईबाबा, नक्की सेवा करू नका, परंतु त्यांना नाव ठेवण्याचाही अधिकार आपल्याला नाही, एवढं या ठिकाणी सांगू इच्छितो आणि या व्हिडिओला पूर्णविराम देतो. आणि या व्हिडिओमध्ये बोलताना काही चुकलं असल्यास मोठ्या मनाने माफसुद्धा करावं. तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय माता दी, जय जगदंब, नमो आदेश.